नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खूप दिवसांनी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा याच्या गाडीवरती बसताना दिसणार आहेत. मित्रांनो, मागेच नानांची आपण मुलाखत बघितली होती. नाना बोलले, जेव्हा चान्स भेटेल तेव्हा मी या गाडीवरती बसेल. तर मित्रांनो, आजच मित्रांनो योग जुळून आला आहे. विठ्ठल नानांचा तेजा आणि पंचम hindkesrisarja A1 जोडी आपला पळताना दिसणार आहे. आणि गाडीवरती जॅकीसुद्धा मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाणे आहेत, त्याच्यामुळे गाडीला तुफान असं स्पीड लागेलच. ही गाडी नक्की कोणत्या गटात पळेल ही अपडेट देईलच. तसेच मित्रांनो, मथुर आणि घोटचा छोटा सर्जा ही सुद्धा A1 जोडी मित्रांनो आज फिक्स झाली आहे. तर कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मथुर, तेजा, सर्जा नक्की कोणत्या गटात पळतील ही सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.